नमस्कार प्रेक्षकांनो, कमळी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण जबरदस्त ट्विस्ट बघणार आहोत. हो प्रेक्षकांनो, आता आपण ज्या वेळेची, ज्या क्षणाची तुम्ही आम्ही वाट बघत होतो ना, तो क्षण लवकरच आपल्या समोर येणार आहे. आता कामिनीचं कटकारस्थान राजन आणि अन्नपूर्णासमोर कसं उघडीस येणार आहे हे आपण या मालिकेच्या भागामध्ये आज बघणार आहोत. म्हणून प्रेक्षकांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. राजन आणि अन्नपूर्णा हॉलमध्ये बसलेले असतात तेव्हा राजन बोलतो, आई, गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे देवी आईने कौल दिलेला आहे की माझी मुलगी आणि माझी बायको सुखरूप आहे, पण मला त्या कधी मिळतील हे कळतच नाही. आता त्यावर अन्नपूर्णा बोलते, हो रे राजन, मलासुद्धा कळत नाही माझी मोठी नात मला देवी आई कधी त्या दोघींची भेट घडवून आणणार. आता मात्र मला खूप काळजी वाटते रे. आता या कामिनीने दिलेला वेळसुद्धा थोड्या दिवसातच संपणार आहे आणि त्यानंतर ही सर्व प्रॉपर्टी अनिकाच्या नावावर जाणार आहे. आणि तरीसुद्धा आता मला कळत नाही की माझी मोठी नात मला कधी मिळणार. तर आता राजन बोलतो, आई, आता मात्र मला थोडंसं बरं वाटते, कारण आता देवी आईने कौल दिलेला आहे की माझी मोठी मुलगी आणि माझी बायको ह्या दोघी पण सुखरूप आहे. आता त्यावर अन्नपूर्णा बोलते, हो रे राजन, बस त्या ठीक असाव्यात एवढीच प्रार्थना देवी आईला आहे आणि लवकरात लवकर माझी मोठी नात मला मिळून जावो आणि गौरीची आणि तुझी भेट लवकरात लवकर होऊन जावो, हीच देवी आईचरणी प्रार्थना आहे. त्यावर आता लगेच अन्नपूर्णा बोलते, राजन बघ बारा वाजलेत आणि आता मला बाबांच्या वेळे औषधांचा वेळ झालेली आहे. त्यावर आता राजन बोलतो, हो आई, चल मलासुद्धा बाबांशी काही बोलायचं आहे. त्यावर आता सदानंद ज्या रूममध्ये असतो ना तिथं अन्नपूर्णा आणि राजन जातात. त्यावर आता सदानंदला अन्नपूर्णा बोलते की तुम्ही ए. राजन बोलतो सदानंदला की बाबा, आज मी देवी आईच्या मंदिरात गेले होते आणि तिथं मी कौल ब दिलेला आहे देवी आईंनी की तुमची मोठी नात ना एकदम सुखरूप आहे आणि लवकरच त्या दोघी तुम्हाला मिळणार आहे. त्या जिथं कुठं असणार ना तिथं सुखरूप आहे. त्यावर आता सदानंद काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतो. त्यावर मात्र अन्नपूर्णा आणि राजनच्या लक्षात येते की नेमकं सदानंद काय सांगण्याचा प्रयत्न करत आहे, त्यांना काही कळत नाही. तर आता सदानंदला कमळीने दिलेल्या आयुर्वेदिक औषधीमुळे थोडा त्यांच्यामध्ये बदल झालेला दिसतो राजन आणि अन्नपूर्णाला. त्यावर आता राजन बोलतो, आई बघ ना, बाबा तर हात उचलत आहेत, म्हणजे आता आयुर्वेदिक औषधांचा त्यांच्यावर खूप छान परिणाम होताना आपल्याला दिसतंय. त्यावर आता अन्नपूर्णा बोलतो, हो राजन, काल तर चक्क त्यांनी पूर्ण हात उचलण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यावर आता राजन बोलतो, आई तू ना लगेच बाबांना वही आणि पेन दे, कारण आता ते आपल्याला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतात. तर आता बाबा आपल्याला सर्व काही लिहून सांगू शकतात. त्यावर आता अन्नपूर्णा खूप आनंदी झालेले असतात, कारण आता खूप दिवसांनी, खूप कितीतरी वर्षांनी आता सदानंद काहीतरी लिहून त्यांना त्यांच्याशी संवाद साधू शकतात. त्यावर आता अन्नपूर्णा सदानंदला बोलतो की अहो तुम्हाला काय सांगायचं आहे, तुम्ही तुमच्या हाताने लिहून आम्हाला सांगू शकता का? त्यावर आता सदानंद लगेच मानेने अन्नपूर्णाला होकार देतो. आता लगेच अन्नपूर्णा वही आणि पेन सदानंदकडे लिहायला देते. त्यावर मात्र आता प्रेक्षकांनो इकडे सदानंदने चक्क रागिनी आणि कामिनीने कशा प्रकारे त्यांना त्रास दिलेला आहे हे सर्व काही त्या दोघी मायलेकीचे कटकारस्थान लिहून काढलेलं असतं एका पेजवर. तर आता राजनला आणि अन्नपूर्णाला हे सर्व बघून मात्र चकित होतात. मात्र एकीकडे आनंदसुद्धा झालेला असतात की आता राजन बोलतो, बाबा आपल्याला काहीतरी म्हणजे त्यांना जे त्यांच्या मनात आहे लिहून आपल्याशी संवाद करू शकतात. आता त्यावर आता सदानंद लगेच दुसऱ्या पेजवरती लिहितो की तुम्ही अन्नपूर्णा आणि राजन तुम्ही दोघंही ज्या मुलीचा शोध घेत आहात, माझी जी मोठी नात आहे जिचा आपण अठरा वर्षांपासून शोध घेत आहात, ती दुसरी तिसरी कोणी नसून ती कमळीच आहे. आता हे सत्य आता जे सरूने उर्फ गौरीने अठरा वर्षापासून लपून ठेवलेलं असतं ना, ते सत्य आता सदानंदमुळे सदानंदमुळे अन्नपूर्णा आणि राजनसमोर आलेलं असतं. आता अन्नपूर्णा लगेच राजन म्हणजे सदानंदनी ज्या वहीवरती लिहून ठेवलेलं असतं ती वही उचलते आणि त्याच्या दुसऱ्या पेजवरती लिहिलेलं असतं की कमळी हीच माझी म आणि आपली मोठी नात आहे असं सदानंदने लिहिलेलं असतं. मात्र आता प्रेक्षकांनो राजन हे वाचून लगेच राजनसुद्धा सदानंदला विचारतो, बाबा तुम्ही हे जे लिहिलेलं आहे वहीवर हे खरंच सत्य आहे का? कमळीच माझी मुलगी आहे का? हे खरंच सत्य आहे का बाबा, सांगा ना. तेव्हा आता तुम्हाला खरंच माहिती आहे का की कमळीच माझी मुलगी आहे? तेव्हा आता सदानंद हसून लगेच होकार देतो, आता कमळी हीच तुझी मुलगी आहे. तेव्हा मात्र आता प्रेक्षकांनो राजन आणि अन्नपूर्णाचा आनंद काही गगनात मावेनासा होतो. अन्नपूर्णा बोलते, राजन खरंच आज मला ऐकून खूप आनंद झाला. बघ ना, तू मंदिरात प्रार्थना केली आणि देवी आईने कौल दिलेला आहे की माझी मोठी नात आणि माझी सून सुखरूप आहेत. आज आता तुझ्या बाबांमुळे मला माझी मोठी नात कुठं आहे आणि कशी आहे हे कळालेलं आहे. खरंच हा माझ्यासाठी ना देवी आईचा खूप मोठा चमत्कारच आहे. बघ आताच्या आपण आताच्या आता मंदिरात जाऊ आणि देवी आईला धन्यवाद बोलू, त्यानंतर आपण कमळीला मानाने आपल्या घरी घेऊन येऊ. त्यावर आता राजन बोलतो, आई तू दुसरं पानच वाचलं, पण पहिलं पान तू वाचलेलं नाही आहे का की कामिनीने कामिनी ही आपल्या कमळीच्या जीवावरती उठलेली आहे. आता सर्वात अगोदर मला ना या कामिनीचं कटकारस्थान, या कामिनीचं पितळ उघडीस आणायचं आहे आणि त्यानंतर या कामिनीला या घरामधून हाकलून त्यानंतरच माझ्या बायकोला आणि माझ्या मुलीला मोठ्या थाटामाटात मला या घरात आणायचं आहे. त्यावर आता अन्नपूर्णा बोलते, हो राजन, आता आपल्याला सर्वात अगोदर हा आपल्या घरातील जो कचरा आहे ना तो बाहेर काढायचा आहे आणि त्यानंतरच मला माझ्या मोठ्या नातीचं आगमन या घरामध्ये होऊ द्यायचं आहे. त्यावर आता लगेच तिकडे राजन आणि अन्नपूर्णा देवी आईला देवी आईला धन्यवाद करण्यासाठी मंदिरात निघून जातात. तर प्रेक्षकांनो, आता लगेच पार्ट टूमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की रा राजन आणि अन्नपूर्णा दोघी मिळून या कामिनीला कसं घराबाहेर काढतात आणि मोठ्या थाटामाटात कसं कमळीचं welcome करतात. तर आता लवकरात लवकर कमळी आणि राजन मिळून हे दोघं मिळून आता गौरीचा शोध घेऊ शकणार का, हे सर्व सर्व मजेदार ट्विस्ट आपल्याला आता मालिकेमध्ये बघायला मिळणार आहे. म्हणून चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या भक्तिसागर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद. जय गजानन माऊली.